सेक्युलर महाराष्ट्र न्यूज, बातमी प्रत्येक क्षणाची.
भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 133व्या जयंतीनिमित्त आज अंबरनाथ येथील अनुग्रह अनाथ आश्रम येथे भेट देऊन येथील अनाथ आश्रमातील मुलांना श्रीखंडपुरीसह स्वादिष्ट जेवणाचे वाटप देखील करण्यात आले. सुकी ऑनलाईन प्रायव्हेट लिमिटेडचे संचालक भरत जतनराज नवलखा यांच्या सौजन्याने हा कार्यक्रम यशस्वी करण्यात आला. सावली फाउंडेशनचे अध्यक्ष जयवंत जाधव आणि संपूर्ण टीमने आश्रमाची पाहणी केली. जर कोणतीही मदत लागली तर सावली फाउंडेशनशी संपर्क करा, असे आश्वासन सावली फाउंडेशनने दिले. एक समारोप गीताच्या माध्यमातून आश्रमातील संपूर्ण टीमने सावली फाउंडेशनला खूप साऱ्या शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाचे पूर्ण नियोजन सावली फाउंडेशनचे सरचिटणीस किशोर खरात यांनी केले. सोबत सावली फाउंडेशनचे उपाध्यक्ष नितीन घोक्षे, तसेच सभासद दीपक जाधव, विकी भोई, रमाकांत चव्हाण, सोनू मातारू, धनंजय कुमुदकर इत्यादी उपस्थित होते. तसेच प्रमुख पाहुणे म्हणून संभाजी ब्रिगेडचे ठाणे जिल्हा अध्यक्ष सतीश भोसले, कल्याण डोंबिवली अध्यक्ष अशोक गवळी आणि आदरणीय नारायण मामा यांनी हजेरी लावली. सावली फाउंडेशन असेच गोरगरीब लोकांसाठी कार्यक्रम आणि मदत करत राहील, असेच त्यांनी आश्वासन दिले.
आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची 133वी जयंती आपण एक आगळ्या वेगळ्या पद्धतीने एका अनाथ आश्रममध्ये आपण अनाथ लोकांना एक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं की जगायचा संघर्ष हा प्रत्येक करतात, सगळ्यांना जगण्याचा अधिकार आहे. संविधानाच्या माध्यमातून त्यांनी एक नागरिकता, एक समानता आणि इक्वॅलिटी ही सर्वांसाठी सेम दिलेली आहे. जसं प्राण्यांना जगण्याचा अधिकार आहे, मनुष्य प्राण्यांना जगण्याचा, सगळ्यांना जगण्याचा अधिकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला आहे. आपण सर्व संघर्ष करत आहात, त्याबद्दल एक आमच्याकडून तुमच्यासाठी शुभेच्छा पुढील वाटचालीसाठी. तुम्ही शिका, मोठे व्हा आणि आपल्या संस्थेचं नाव मोठे करा. तुम्हाला काही गरज लागली पुढे चालून तर आमची सुद्धा संस्था आहे सावली फाउंडेशन कल्याणमध्ये, तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. आज तुमच्याकडे इतके सारे मेंबर आलेले आहेत. आज आमचा जो प्रोग्राम तो संपन्न झालेला आहे. तुम्ही जे खुश आहात तुमचा प्रोग्राम म्हणून आम्ही सुद्धा खुश झालेलो आहे आणि इथून पुढे जे प्रोग्राम करायचे असतील त्यासाठी आमचा उत्साह देखील वाढलेला आहे. बस, आज आपला प्रोग्राम संपन्न झालेला आहे. एवढे बोलून माझे संपवतो.
सेक्युलर महाराष्ट्र न्यूज, बातमी प्रत्येक क्षणाची.